Chanakya Mandal Pariwar,
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar यावर्षी युपीएससीत पस्तीसहून अधिक तर एमपीएससीत दीडशेहून अधिक विद्यार्थी यशस्वी. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी युपीएससी एमपीएससीचे मार्गदर्शन. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या films Chanakya Mandal dot O R जीवर उपलब्ध आहेत. Chanakya Mandal Pariwar, career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
नेहमीप्रमाणे नमस्कार सर्व माता-पिता, बंधू भगिनी, मित्रमैत्रिणींनो. करिअर घडवताना या आपल्या संवादाला आता एक छान रंग भरलाय अशी माझी एक भावना आहे. ती भावना अर्थात तुमच्याकडनं येणाऱ्या प्रतिसादांमुळे तयार झालेली आहे. आपल्या या रंग भरलेल्या संवादाचा आजचा विषय उत्तमता आणि प्रतिभा. म्हणजे जीवनातलं आपलं करिअरचं, कामाचं, जीवनक्रमाचं क्षेत्र निवडायचं ते स्वची ओळख या सूत्रावर, आणि मग त्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत असणे म्हणजे करिअरची साधना. कुठलं तरी विशिष्ट करिअर म्हणजे काय ते चांगलं, बाकीची म्हणजे दुय्यम, ही चुकीची अशास्त्रीय समजूत आहे असं तर आपण पाहिलंच आहे. एखादा डॉक्टर झाला म्हणजे त्याच्या यशस्वी जीवन आणि करिअरची पायाभरणी झाली असं मानायचं काही कारण नाही. तो डॉक्टर जर उत्तम आणि प्रतिभावंत असेल तर त्याच्या यशस्वी जीवन आणि करिअरची पायाभरणी आहे. एखादा इंजिनियर झाला म्हणजे आहे का अशी काही गॅरंटी की आता त्याचं जीवन आणि करिअर यशस्वी होणार आहे? इनफॅक्ट बेरोजगारीची समस्या इंजिनिअरिंगच्या क्षेत्रातच सर्वात जास्ती आहे. आणि भारताच्या संगणक क्रांतीचे एक महान जनक, महान व्यक्ती नारायण मूर्ती काही काळापूर्वी म्हणाले की भारतामध्ये तयार होणाऱ्या एकूण इंजिनियरपैकी पंच्याऐंशी टक्के इंजिनियर अनएम्प्लॉयेबल आहेत. म्हणजे ते नोकरी देण्याच्या लायकीचे नाहीत, गुणवत्तेवर ते भाष्य करत होते. म्हणजेच आहे की आहे इंजिनियर पण तो उत्तम आणि प्रतिभावंत नाही. आपण म्हणतो अमुक क्षेत्राला स्कोप आहे, आणि मग मी सांगून झालेलं आहे की स्कोप क्षेत्राला आणि माणसाला आहे. त्या क्षेत्राला आवश्यक गुण तुमच्या व्यक्तिमत्वात आहेत का, तर तुम्हाला त्या क्षेत्रात स्कोप आहे. पण आपलं व्यक्तिमत्व ओळखून ठरवणे हे झालं निम्म काम. उरलेलं निम्म त्या तुमच्या क्षेत्रात तुम्ही उत्तम आणि प्रतिभावंत पाहिजे. हे दोन शब्द आहेत ते. तुम्ही पाहत असाल की मी सातत्याने हे दोन शब्द वापरतोय आणि विचार करताना तुम्हाला असं वाटणं शक्य की अरेच्या असे दोन वेगळे, हे उत्तमता म्हणजेच नाही का प्रतिभा, आणि प्रतिभेमध्ये उत्तमता नाही का?
तर उत्तमता आणि प्रतिभा, एक्सलन्स आणि क्रिएटिव्हिटी हे मी दोन शब्द वापरण्याचं एक खास कारण आहे. आपलं जीवन, आपलं करिअर मोजण्याची जी मोजपट्टी आहे ते म्हणजे हे दोन शब्द आहेत. Am I excellent, am I creative माझ्या निवडलेल्या क्षेत्रात. याचं कारण दोन शब्दांच्या अर्थामध्ये एक मूलभूत फरक आहे. उत्तमता म्हणजे आपल्या कामाचं जे निवडलेलं क्षेत्र आहे त्याची काही एक चौकट ठरलेली असते. त्या आपल्या कामाच्या क्षेत्राच्या ठरलेल्या चौकटीमध्ये सगळ्यात चांगलं काम करणे म्हणजे आहे उत्तमता. पण चौकटच बदलणे, चौकटीच्या बाहेर जाणे, चौकट मोडणे, नवी चौकट निर्माण करणे, आपल्या स्वतंत्र बुद्धीने काहीतरी नवं सुचणे, याला म्हणतात प्रतिभा. आणि मग पाहिजे दोन्ही. आपल्या करिअरचं जे क्षेत्र म्हणू त्या क्षेत्राचं आजपर्यंतचे जे काही निकष आहेत उत्तमतेचे, त्यामध्ये तर आपली तपश्चर्या उत्तम पाहिजे, ती झाली उत्तमता. पण मग पुढे लक्ष पाहिजे आपल्या क्षेत्राला योगदान देण्याची क्षमता, नवं संशोधन, नवं सुचणे याची क्षमता. म्हणून जाणीवपूर्वक मी हे दोन वेगळे शब्द वापरतोय. आणि आपली करिअर घडवण्याची साधना ही दोनही साध्य करण्याकडे जायला पाहिजे. खरं म्हणजे असं होऊ शकतं की एखादा उत्तम आहे पण त्याला प्रतिभावंत नाही म्हणता येणार. तुमच्याशी बोलताना मला वाटते कदाचित हा भाग कळायला सोपा असेल, पण एक अत्यंत दुःखाची गोष्ट म्हणजे उलटंसुद्धा असू शकतं. एखादा प्रतिभावंत असेल पण तो मग उत्तम नाही आहे. उत्तमतेमध्ये हे माझं क्षेत्र, त्याची एक ठरलेली चौकट. मी तुम्हाला उदाहरणार्थ म्हणेन की क्रिकेट आणि त्यातलं बॅटिंग यामध्ये उत्तमतेचा आदर्श म्हणजे राहुल द्रविड. तुमच्या पिढीला आता राहुल द्रविडची बॅटिंग आणि ती पण Rahul Dravid at his best. Rahul Dravid माणूस म्हणून मस्त आहे, प्रचंड त्याच्या अचिव्हमेंट्स आहेत. खरोखर तो सचिन किंवा अन्य कोणत्याही उत्तम बॅट्समनच्या काकणभर सुद्धा कमी नाही. Terrific batsman. Rahul द्रविडची बॅटिंग पाहून क्रिकेटचं पाठ्यपुस्तक लिहिता येईल इतकी त्याची परफेक्ट बॅटिंग आहे. त्याला नाव आहे उत्तमता. समजा बॅटिंगच्या क्षेत्राची काही एक चौकट आणि काही संकेत ठरलेले आहेत. उदाहरणार्थ तुम्ही समजा राहुल द्रविड तर क्लासिकल शैलीतला बॅट्समन आहे आणि एकदम शास्त्रशुद्ध. तेव्हा पहिल्यांदा बॅटिंगला आल्यानंतर गार्ड कसा घ्या, उभे कसे राहा, बॅट कशी धरा, दोन पायात अंतर किती पाहिजे, नंतर खेळायला सुरुवात झाल्यावर पहिले काही चेंडू लाईन आणि लेंथवर लक्ष लागेपर्यंत कसे खेळा, त्यानंतर पहिला काही वेळ त्याला म्हणतात बॅट्समन जसा उभा आहे तसे समोर लॉंग ऑन आणि लॉंग ऑफ असा जो आर्क तयार होतो व्ही. तर बॅटिंगचं शास्त्र आहे की पहिल्या काही काळामध्ये त्या आर्कमध्येच खेळायचं आहे आणि मग तुम्हाला एकदा लाईन आणि लेंथ कळणं चालू झालं की मग फटकेबाजी चालू होते. राहुल द्रविड हा त्या क्लासिक स्कूलमधला बॅट्समन आहे. क्रिकेटिंगच्या भाषेत म्हणायचं तर तो त्याच्या क्षेत्रातला उत्तम आहे.
फक्त तुम्हाला सर्वसाधारणपणे वन डे आणि नंतर ट्वेंटी आल्यावर राहुल द्रविडनी पण वेडवाकडा हाणामाऱ्या चालू केल्या, त्याच्यामध्ये पण राहुल द्रविडची ग्रेस आहे. पण मी म्हणतो तुम्हाला बेसिकली राहुल द्रविड हा तुम्हाला ऑफचा बॉल ऑनला मारतोय, ऑनचा बॉल असा लाईनच्या बाहेर सरकून ऑफला मारतोय, हे पुढच्या पावलावर जाऊन असा चेंडू मागे उचलतोय आणि विकेट किपरच्या मागे सिक्स मारतोय, किंवा गुडलेंग स्पॉटवरनं ऑफच्या बाहेर उसळणारा चेंडू ऑफला अशी सिक्स मारतोय, हे करताना दिसणार नाही. हे सर्व उद्योग सचिनचे. खरोखर सचिन हा मानवी पातळीला as perfect as can be. मागे एका आपल्या गप्पांमध्ये मी सांगितलं की ब्रिलियंट आणि हार्डवर्क दोन्हीची जोड. तसं सचिनकडे त्याच्या क्षेत्रातली उत्तमता आणि प्रतिभा दोन्ही आहे. सचिनला त्याच्या क्षेत्रातलं नवं नवं सुचतं, वेगळं सुचतं, ठरलेल्या चौकटीच्या बाहेर जाता येतं. सचिनला दरवेळी त्या व्ही आर्कमध्येच पहिले काही चेंडू खेळले पाहिजेत असंही नाही, पण खेळाची काळवेळ ओळखून तशी वेळ असेल तर सचिन तसंही करू शकतो. आपल्याला आपापल्या क्षेत्रातले असे राहुल द्रविड आणि सचिन व्हायचे आपल्या क्षेत्रातले. ते हे दोन शब्द आहेत, उत्तमता आणि प्रतिभा. यापैकी प्रतिभेकडे आज तुमच्याशी थोडंसं मला जास्त बोलायचंय. आणि ती अद्भुत गोष्ट आहे, वेगळंच सुचणे, नवीनच सुचणे. माणसांना ते सुचेपर्यंत अनेकदा वाटत नाही की अरे हे असं करता आलं असतं. असे कितीतरी शास्त्रीय शोध, उत्तम कविता, कथा, काव्य, नाट्य, नृत्य, कला, अगदी समाजकारण, राजकारण, वेगळं सुचणे असं मी म्हणतोय, काहीतरी वेगळं सुचणे, ठरलेल्या चौकटीच्या बाहेर जाणे. रायगडावर शिवाजी महाराजांच्या अपत्याचा जन्म व्हायचा होता. काम तर एकीकडे चालू होतं आणि उत्सुकतेने सगळेच आणि त्याच्यात महाराज स्वतः सुद्धा वाट पाहत होते. एकीकडे काम चालू असताना महाराणी सोयराबाई यांना बाळ झालं. ती बातमी घेऊन पळत पळत एक दूत आला आणि तो शिवाजी महाराजांना म्हणाला, महाराणी साहेबास पुत्र प्राप्त झाले. शिवाजी महाराजांना लक्षात आलं की याच्या चेहऱ्यावर असं काहीतरी प्रश्नचिन्ह आहे की परंतु. म्हणून महाराज म्हणाले परंतु. मग तो आलेला दूत जरा बिचकत म्हणाला, परंतु ते पालथे निपजले. तर असं एक म्हटलं तर श्रद्धा, अंधश्रद्धा काय असेल ती, अपशकून काय असेल ते, पण मूल पालथं जन्मणं म्हणजे काहीतरी अरे गैर आहे, अरे ते मूल चांगलं नाही, त्या मुलाचं भवितव्य चांगलं नाही, असे काहीतरी समजूती. आणि समोर दरबार भरलेला लोक पाहतायत, येऊन दूतांनी सांगितलं महाराणी साहेबास पुत्रप्रत्न प्राप्त झाले, परंतु ते पालथे निपजले. शिवाजी महाराजांनी क्षणभर ऐकलं, म्हणाले चिंता नसावी, मुघल बादशाहीस पालथा घालील.
म्हणजे वाटणाऱ्या समोरच्याला एकदम अशी जी वेगळी कलाटणी, नवच त्यातनं नवच अर्थ निर्माण केलेला आहे, हे आहे प्रतिभा. ती प्रतिभा राजकारण, समाजकारण, अर्थकारण, कला, शास्त्र, साहित्य, नृत्य, नाट्य, संगीत, तुमचा स्व ओळखून तुमच्या क्षेत्रातली प्रतिभा. इंग्लिश भाषेचा एक असामान्य कवी बायरन शाळेमध्ये असताना निर्बुद्ध समजला गेला. एकदा त्याचा तास चालू होता फिजिक्सचा आणि शाळा मास्तरनी शिकवताना प्रकाशाचा वेग, सौरमालिकेची रचना, त्यातली पृथ्वी, चंद्र असं सगळं वगैरे शिकवलं आणि मग एक गणित घातलं. हे गुरुजी म्हणाले की लंडनला टेम्स नदीमध्ये एक विशिष्ट प्रकारचा मासा सापडतो, तो आहे मासा, त्याला ईल म्हणतात, डबल ई एल, ईल. तो वाटायला सापासारखा वाटतो, असा साधारण एक मीटर लांबीचा असतोय. तो पाण्यातनं सुळसुळत जातो. त्या गुरुजींनी गणित घातलं की पृथ्वीपासून चंद्रापर्यंत हा ईल मासा एकमेकाला जोडत एक रांग तयार करायची, असं ठरलं तर एकूण किती ईल मासे लागतील. सगळ्या मुलांनी मान खाली घातली आणि काळ काम वेगाचं गणित मांडायला, त्रैराशिक मांडायला सुरुवात केली की पृथ्वी ते चंद्र अंतर, एका ईल माशाची लांबी, मग ते अंतर भागिले एका ईल माशाची लांबी बरोबर सापडणारं उत्तर जे आहे ते. हा तासाला हा असा बसूनच राहिला नुसता बायरन. गुरुजींनी पण पाहिलं की वर्गात बिंडोक समजला जाणार नुसता बसून आहे. मग हे संपलं वेळ आणि एकेकाला उत्तर सांगते, मुलं काय आपापलं उत्तर सांगत होते. म्हणजे गुरुजींनी टिंगल करायला विचारलं की बायरन आता तू बोल. तर बायरन शांतपणे म्हणाला की पृथ्वी ते चंद्र एवढ्या लांबीचा एक ईल मासा पुरेल. आता हे नुसतं उर्मट किंवा काहीतरी बिंडोक उत्तर नका समजू तुम्ही. बाकीचे सगळे ईल माशाची लांबी गृहीत धरत होते. बायरनच्या मेंदूमधून, सुपीक आणि प्रतिभावंत मेंदूमधून तो असा एक ईल मासा कल्पना करू शकत होता की पृथ्वी ते चंद्र लांबीचा एक ईल मासा पुरेल. ही प्रतिभा आहे, वेगळं सुचणे. त्याच बायरनच्या दुसऱ्या एका आता तास होता केमिस्ट्रीचा, विषय होता पाणी म्हणजे एच टू ओ. शिक्षकांनी शिकवून झालं की हायड्रोजनचे दोन, ऑक्सिजनचा एक अणू एकत्र येतात आणि त्यातून पाणी तयार होतं, सगळं झालं. मग शिक्षक म्हणाले आता जे शिकवलं ते स्वतःच्या शब्दात लिहा. मुलं मान खाली घालून लिहायला लागली. हा आपला बायरन बसून राहिला. मध्येच त्यांनी काहीतरी एक ओळ फक्त त्याच्यावर लिहिली. आणि मग हे केमिस्ट्रीचे जे शिक्षक होते त्यांनी पण मुलांना तू वाचून दाखव, तू वाचून दाखव, तू वाचून दाखव असं सांगितलं. मुलांनी त्यांना सांगायचं ते. मग टिंगल करायला खरं म्हणजे एक प्रकारे अपमानास्पद होतं. बायरनलाही म्हणाले तू बोल रे. बायरननी सांगितलं, ओळ वाचून दाखवली लिहिलेली. त्यांनी कागदावर ओळ लिहिली होती, and water gushed from her eyes. ही आहे बायरन मुळात इंग्लिश भाषेतला ऑल टाइम ग्रेट असा एक कवी, त्याच्या एकाही कवितेची सुरुवात आहे. म्हणजे समोर पाहण्याच्या विषयाकडे काहीतरी एकदम वेगळंच सुचणे याला म्हणतात प्रतिभा.
सी रामचंद्र एका गाण्याला चाल देत होते, त्याचं रेकॉर्डिंग चालू होतं, लताबाईंचं गाणं. आणि स्टुडिओच्या काचेच्या पलीकडे अनिलदा असे हात छातीशी बांधून उभं राहून सर्व ऐकत होते. ज्या रागामध्ये बांधलेलं हे गाणं त्या आता लताबाईंचा कुठनं सूर चुकणार, परफेक्टच होतं. पण सी रामचंद्र यांनी तीनदा रिटेक दिला आणि तिसऱ्यांदा त्यांनी जाऊन लताबाईंच्या काहीतरी कानात सांगितलं. लताबाईंनी मान हलवली. पुढच्या वेळेला ती ओळ म्हणताना एका सुरात बदल केला त्यांनी. एका समजा की तो मूळ रागामध्ये शुद्ध स्वर असेल तर तेवढा स्वर फक्त लताबाईंनी कोमल स्वर केला. आता अनिलदा पण कसलेले होते, तो जो टेक आहे तो सी रामचंद्रांनी ओके केला. अनिलदा कसलेले, त्यांनी पाहिलं की अरे हा मूळ जो राग आहे त्या रागामध्ये तो सूर शुद्ध स्वर आहे. आधी तीनदा लताबाई नीट म्हणत होत्या, पण श्रीरामचंद्रांनी तो टेक ओके केला नाही आणि आता मात्र म्हणाले तो सूर बदलून. म्हणून अनिलदांनी प्रश्न केला तर श्रीरामचंद्र म्हणाले, पहिल्या तीन टेकच्या वेळी तो कोमल स्वर स्टुडिओच्या दारात उभं राहून मला म्हणत होता, मला घ्या मला घ्या म्हणून. आता स्वर दारात उभा राहतो म्हणजे काय आणि मला घ्या म्हणतो म्हणजे काय आणि हे कळणं म्हणजे काय आणि त्यातली जी प्रतिभा आहे, खरंच तुम्ही श्रीरामचंद्र यांचं संगीत असलेले अनेक चित्रपट, मला तुमच्याशी सहज बोलताना आठवतो नवरंग, तुम्ही त्याचं संगीत ऐका तर तुम्हाला त्या संगीताच्या क्षेत्रातली अफलातून प्रतिभा म्हणजे काय हे लक्षात येईल. तुमचं माझं काम आपल्या जीवनाच्या निवडलेल्या क्षेत्रातली अशी उत्तमता आणि प्रतिभा म्हणजे आपल्या कामाच्या क्षेत्राची चौकट लक्षात घेणे, ती तर उत्तम आलीच पाहिजे, पण आपल्या स्वतंत्र बुद्धीनी प्रतिभेची जोपासना करून नवं सुचणे, आपल्या क्षेत्राला नवं योगदान म्हणजे आहे करिअरमधली उत्तमता आणि प्रतिभा. आता इथून पुढच्या भागांमध्ये आपण ही उत्तमता आणि प्रतिभा कशी साधायची, ती साधण्याकरता मूळ स्वची ओळख सुद्धा कशी साधायची याच्या काही व्यावहारिक सुद्धा गोष्टी समजावून घेणार आहोत. त्यासाठी भेटूयात याच वेळी याच जागी. नेहमीप्रमाणे कायम सर्वांना शुभेच्छा आहेतच.
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal Pariwar, Chanakya Mandal Pariwar यावर्षी युपीएससीत पस्तीसहून अधिक तर एमपीएससीत दीडशेहून अधिक विद्यार्थी यशस्वी. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी युपीएससी एमपीएससीचे मार्गदर्शन. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या films Chanakya Mandal dot O R जीवर उपलब्ध आहेत. Chanakya Mandal Pariwar, करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal परिवार करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.